प्रेम प्रकरणातून अंबाजोगाईत तरुणाचा खून, पुन्हा हादरला बीड जिल्हा, महिन्याभरातील दुसरी घटना. अंबाजोगाई शहरात पोखरी रोडवर राजकुमार साहेबराव करडे या तरुणावर दोघा जणांनी कोयत्याने वार करून त्यास गंभीर जखमी केले असता जखमी तरुण राजकुमारचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या घटनेने शहरात खळबळ उडाली. प्रेम प्रकरणातून खून झाल्याचा गुन्हा अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. महिनाभरातील प्रेम प्रकरणातून हत्या झालेली ही दुसरी घटना आहे. तर खून आणि हत्येच्या घटना बीड जिल्ह्यात थांबायचे नाव घेत नाही. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आरोपीच्या अटकेसाठी एक पथक रवाना करण्यात आले आहे. बीडच्या अंबाजोगाई शहरातील राजकुमार करडे हा दोन वर्षांपासून शॉर्ट फिल्म बनवत होता. चनई येथील एका युवतीशी त्याचे प्रेम संबंध होते. तो नेहमी सांगायचा, माझ्या माझ्या तिच्यावर प्रेम असून आम्ही दोघे लग्न करणार आहोत. परंतु जात समजल्याने तिचे वडील लग्नाला विरोध करत होते. नेहमी मला माझ्या मुलीचा नाद सोड, नाहीतर जीवे मारून टाकू अशा धमक्या देत असल्यामुळे राजकुमार करडे याने आईला सांगितले होते. वैजनाथ शिंदे, वेदांत शिंदे या बाप लोक लेकासह आदिनाथ भांडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हल्ल्या हल्ल्यात राजकुमार गंभीर जखमी झाला. त्याच्यावर स्वराती रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान अतिरक्तस्रावामुळे राजकुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. पुढील तपास अंबाजोगाई शहर पोलीस करीत आहेत. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.